तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो मंडळी खाडीवर. तर बघूया मंडळी आज आपल्याला खाडीला काय काय मच्छी भेटते ती. तर अजून भरतीचं पाणी आहे ना तो सुकायचा बाकी आहे. तर भरतीचं पाणी आता इकडचा कमी झाला ना की आपण उतरूया मच्छी पकडायला आणि मग बघूया की आपल्याला काय काय मच्छी भेटते ती. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा मंडळी, भरतीचं पाणी कमी झालं आणि मच्छी पकडायला सुरुवात केली. आणि मंडळी ही बघू शकता तुम्ही मंडळी खौल एक नंबरशी खौल भेटले, जबरदस्त साईज बघू शकता मंडळी तुम्ही. आणि हे बघा मंडळी खौल बघा किती आहेत. अजून भरतीचं पाणी आहे ना आपला तो कमी व्हायचा बाकी आहे. मात्र जिकडचा कमी झाला ना तिकडची मच्छी पकडायला आपण सुरुवात केली. हे बघा मंडळी करपाल बघा. आणि मामा आहे ना याच्यातले ते बोय मच्छी आणि कोनबट आहे ना ते निवडायला सुरुवात केली मामाने. आता भरतीचं पाणी आहे ना तो थोडाफार कमी झाला आहे. तर आता आपण ना मच्छी पकडायला सुरुवात करू. तर हे बघा मंडळी चिंबोऱ्या आणि कोनबट आणि याच्यामध्ये जी चांगली चांगली बोय मच्छी आली ना ती घेऊया. बाकी मंडळी लहान मच्छी तर खूप आहे, ती आपण परत पाण्यामध्ये सोडून देऊ, जिवंत आहे त्यामुळे ती. आणि हे बघा मंडळी याच्यातला कोनबट वगैरे आहे ना ते मामाने आहे ना ते निवडायला सुरुवात केली. मासली बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी मासली भेटली आहे. आज खाडीवर आलोय आणि बघू शकताय तुम्ही मंडळी जबरदस्त अशी याच्यामध्ये बघा खौल बघा काय आहे, जबरदस्त मंडळी खौल आहेत ना मंडळी त्यात भरपूर आहेत. आणि याच्यामध्ये आहे ना ती छोटी चिमणी देखील आल्या आहेत, तिथं नाही घेणार आपण, ती फेकून देऊ. आणि ह्याच्यामध्ये जी बोय मच्छी वगैरे आहे ना मोठी मोठी ती घेऊया. तर मंडळी तुम्ही आहे ना तो आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन की आपल्याला आज काय काय मच्छी भेटते ना ती. तर मंडळी ही बघा आपली जी स्टार्टिंगच आहे ना ती जबरदस्त अशी झाली आहे. आणि स्टार्टिंगलाच आहे ना ती भरपूर अशी मासली भेटली आपल्याला. ही बघा खौल वगैरे आहेत ना त्या जबरदस्त भेटल्यात आपल्याला. आणि अजून आपला खाडीवर आहे ना ते अजून अर्धा भाग अजून बाकी आहे आपला पकडायची मच्छी. ही स्टार्टिंगचीच आपण पकडायला सुरुवात केली आहे. आणि तुम्ही स्टार्टिंगलाच बघू शकता जबरदस्त असं काम झालं आहे आपलं. आणि काम 25 मंडळी आज जबरदस्त मावरा भेटायला सुरुवात झाली याच्यामध्ये बघा. तर ह्याच्यातली पण आहे ना आपण ती चांगली आणि मोठी मच्छी आहे ना ती मामाने घ्यायला लावले, बाकी सर्व देऊया रिटर्न फेकून. हे बघा मंडळी बोई मावरा बघा याच्यामध्ये काय आहे जबरदस्त मंडळी. हे बघा बोई मावराची साईज बघू शकताय तुम्ही मंडळी, जबरदस्त मंडळी आहे ते बघा. रास आहे नुसती बोईटांची. हे बघा खाडीवर आलो आणि खाडीवर आहे ना आज काम 25 आहे मंडळी बोई मावराचा. बघू शकताय तुम्ही जबरदस्त असं बोई मावरा आहे. हे बघा मंडळी, तर तुम्ही आहे ना व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि ही बघा मंडळी बोई मावरा बघू शकताय तुम्ही, जबरदस्त असं बोई मावरा पडलाय आपल्या खाडीवर. हे बघा आणि हे बघा मंडळी बोईटांची नुसती रास आहे याच्यामध्ये. अजून पकडायचं भरपूर अशी मच्छी पकडायची आपली बाकी आहे. मात्र ही बघू शकताय तुम्ही मंडळी बोईटांची साईज बघा काय मंडळी, जबरदस्त अशी साईज आहे बोईटांची. एकदम मोठे साईजचे बोई आहेत आपल्याकडे, जबरदस्त असे. तर हे बघा मंडळी बोईट बघा एकदम जिवंत आहेत. आणि हे बघा मंडळी धोंडेरा बघा एक छोटासा. आणि बोईट बघू शकता तुम्ही मंडळी, एकदम जिवंत बोईट आहेत जबरदस्त असे. तर आता हे आहेत ना सर्व, ते आपण आता पकडून घेऊ. तर हे बघा मंडळी मामाने आहे ना ते सर्व बोईट वगैरे आहेत ना ते पकडायला सुरुवात आहे. तर आपला बऱ्यापैकी आहे ना खाडीवरची मच्छी ती पकडून झाली आहे. मात्र तुम्ही मच्छी बघू शकता मंडळी, जबरदस्त अशी मच्छी भेटली आहे. बऱ्याच दिवसानंतर मंडळी खाडीवर आलो होतो आणि खाडीवर आलो आणि आज काम 25 झालं आहे मंडळी. आज जबरदस्त असं बोईमावर भेटायला सुरुवात झाली आपल्याला. हे बघा बोईमावर बघू शकता तुम्ही, एकदम जिवंत आहेत आणि मामाने आहे ना ते पकडून घेतले. हे बघा मंडळी साईज बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी साईज आहे बोटांची.
तर हे बघा मंडळी, ह्याच्यातले पण आता आपण हे बघा ह्याच्यात ना भरपूर असे बोये आहेत, पण ह्याच्यातले जे चांगले चांगले बोये आहेत ना ते आता आपण घेऊ आणि बाकीचे छोटे आहेत ना ते देऊया परत पाण्यात सोडून, कारण जिवंत आहेत ते मंडळी. तर आपली आहे ना मंडळी खाडीवरची ना पूर्णपणे मच्छी पकडून झाली आहे आपली. तर आता आपण निघूया ना घरी जाण्यासाठी आणि तुम्हाला दाखवतो मी की आपल्याला आज काय काय मच्छी भेटले ना ती. तर हे बघा मंडळी, बघू शकताय तुम्ही आपल्याला आखी बघा किती भरलं आहे, एक नंबर मंडळी. आणि तुम्ही ह्याच्यात मासे बघू शकताय मंडळी, तुम्ही बोय मच्छी आणि तुम्ही हे बघू शकताय खवली वगैरे जबरदस्त आल्या त्याच्यामध्ये. हे बघा मंडळी, मासे बघू शकता तुम्ही जबरदस्त. हा बघा मंडळी, काला मासा देखील भेटल्यात आपल्याला आणि एक काल्या माशाची साईज बघू शकताय तुम्ही मंडळी, जबरदस्त अशी साईज आहे आपल्याकडे. आणि हे बघा मंडळी, जिताडा पण भेटला आहे, बघू शकता जिताड्याची साईज आहे ना मंडळी, ती जबरदस्त अशी साईज भेटली आहे. आणि मावरा पण बघू शकताय तुम्ही, आपल्याला जबरदस्त असं मावरा भेटला आहे आपल्याला. हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बोय मावरा केवढा आहे आणि जबरदस्त आहे. बोय मावराची साईज आहे ना मंडळी, ती जबरदस्त भेटले. आणि बघा मंडळी, एक जिताडा भेटला आहे आणि दुसरा पण जिताडा आहे आपल्याकडे, तुम्हाला दाखवतोय. हा बघा मंडळी, एक जिताडा आणि काला मासा बघू शकताय तुम्ही. साईज बघा काय मंडळी, एक नंबर भेटलाय त्या जबरदस्त. आज काम 25 झालाय. आणि बघा मंडळी, दोन जिताडे बघा, साईज बघा काय मंडळी, जिताड्याची एक नंबर साईज भेटले आपल्याला. तर बघा मंडळी, आता ह्याच्यातले आहे ना ते आपण मोठी मोठी मच्छी आहे ना ती बाजूला काढू बोटीतच आणि मग निघूया आपण घरी जाण्यासाठी. तर बघा ह्याच्यामध्ये जी मोठी मोठी मच्छी होती ना ती आपण बाजूला काढायला लावले आणि बाकीची छोटी मच्छी आहे ना ती आपण वेगळी ठेवू. तर मंडळी, आजचा ना आपला खाडीचा व्हिडिओ इतकाच होता. तर तुम्हाला आजचा खाडीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल अजूनपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात. आणि मंडळी, तुम्ही जर आपले जर आधीचे देखील जर जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही आहे ना ते एकदा नक्की बघा. तर हे बघा मंडळी, आता ही सर्व मच्छी आहे ना ती आपण भरूया आपल्या आखीमध्ये आणि निघूया आता घरी जाण्यासाठी. तर हे बघा मच्छी बघा किती भेटली आपल्याला, मस्त अशी मच्छी भेटली मंडळी. आणि मामाने होती ना त्याच्यातली मोठी मोठी मच्छी आहे ना ती वेगळी काढून घेतली आणि आता ही छोटी मच्छी वगैरे आहे ना ती आपण वेगळी ठेवू. तर चला मंडळी, मी भेटतो आता तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.